पुरातनं मला वाटतं अक्षरशः हाहाकार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घातलेला आहे. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी फक्त पार पाडलं. आपण विचार करा, त्या वडनेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती. एक दोन वर्षाचा मुलगा, त्याची आई, परत त्याचे आजी आजोबा, एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर पडत्या पावसात ओल्या कपड्यात उभे आहेत. त्यांना निवाऱ्याची कुठली सोय नाही, ना अन्न आहे ना पाणी आहे. मला सांगा, अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का? मला वाटतं हाच विचार होता. किंवा माझा मुलगा तिथं अडकला असता, माझी बायको तिथं अडकली असती तर मी गप्प बसलो असतो का? मला वाटतं हीच भावना ठेवून आम्ही जे एनडीआरएफच्या लोकांनी एक दावं त्या ठिकाणी झाडाच्या बुडाला बांधलं होतं, तिथं पाण्याचा प्रवाह हा फार मोठ्या प्रमाणात होता आणि मग त्यांनी विनंती केली की ते दावं जे आहे ते सोडा. आणि मग तशा परिस्थितीमध्ये गावातले जे पोहता येणारे युवक होते त्या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं. एक लाकडाचं मोठं ही होती दांडी होती, ती दांडी आम्ही त्या पहिल्यांदा झाडात गुंतवली, कारण प्रवाह प्रचंड असल्यामुळं त्या दांडीचा आधार घेणं गरजेचं होतं. आणि दांडीच्या अलीकडच्या बाजूनं आम्ही त्या ठिकाणी त्या दाव्यापर्यंत पोहोचलो. ती गाठ जी बारलेली होती ती गाठ सोडवली आणि ते दावं घेऊन परत आम्ही बाहेर आलो. आणि ते बाहेर आल्याच्या नंतर एनडीआरएफच्या जवानांनी तोपर्यंत त्या कुटुंबातली जे व्यक्ती होते त्यांना सगळ्यांना बोटीत घेतलं होतं आणि ती बोट परत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने इंजिन चालू करून अलीकडे येणार होती. पण ते बघा दुर्दैव असं की ऐनमध्ये प्रवाहाच्या त्या बोटीचं इंजिन बंद पडलं आणि ती बोट वाहू लागली. सुदैव एका गोष्टीचं होतं की तिथे एक फिल्ट्रेशन प्लांट होता, म्हणजे आपलं हे जर नसतंय का ॲक्वाचा, त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या भिंतीला ती बोट त्या ठिकाणी अडकली आणि ती अडकलेली बोट मग नंतर आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दावे फेकले आणि दावे फेकून पुन्हा ती बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली. आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते एनडीआरएफचे जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही, पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते राबवत होते आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत होते. मग ती मंडळी जर स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी बिगर अन्नाचं फक्त पाण्यावर जर काम करू शकत असतील तर मग आपण का करायचं नाही? मला वाटतं ह्याच भूमिकेतनं आम्ही तिथे गेलो.
ते सगळं रेस्क्यू झाल्याच्या नंतर ते दोन वर्षाचं मूल, त्याची आई, त्याची आजी आजोबा, मला वाटतं त्यांचा त्या ठिकाणी चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो काही मला वाटतं माणसाच्या सगळ्यात मोठ्या समाधानापैकी एक आहे. आणि ते समाधान फक्त त्या ठिकाणी काल मिळवलं याचा नितांत आनंद आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे वचन आम्ही लोकांना दिलं होतं की बाबा फक्त निवडणुकीपुरतं मतदानापुरतंच नाही तर कायम आम्ही संकटाच्या संघर्षाच्या काळात आपल्या सोबत असू, तुमच्या कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं सोबत असू, ते आम्ही त्या ठिकाणी तंतोतंत पाळायचं काम केलंय. एवढंच नाही, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की काल पहाटे सकाळी लाखी म्हणून गाव आहे परांडा तालुक्यातलं, त्या गावामध्ये एक सहा लोक त्या ठिकाणी घराच्या स्लॅबवर थांबलेले होते आणि ते घर सुद्धा जुन्या पद्धतीनं बांधलेलं होतं आणि पाण्याच्या प्रवाहामुळे तो स्लॅब हलत होता आणि पाण्याची पातळी ही वाढत होती. अशा कठीण परिस्थितीत त्या ज्या अडकलेल्या कुटुंबातील मुलींचा, दोन्ही मुलींचा, परत त्यांच्या मुलाचा मला फोन यायला लागला की काही करा दादा, आमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना त्या ठिकाणी वाचवणं गरजेचं आहे. मी जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेबांना सकाळी फोन केला आणि फोन करून त्यांना विचारलं की साहेब असं असं आहे, तर त्यांनी म्हणले की आपल्या जिल्हा आपत्ती आपत्ती व्यवस्थापनची टीम त्या ठिकाणी जाते आणि ते रेस्क्यू करते. पण दुर्दैव असं की त्या भागाला पूर्ण चारी बाजूनं पुराचा वेढा होता, रस्ते त्या ठिकाणी नव्हते. मग जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की आपण एअर रेस्क्यूचं ऑप्शन ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मी ऑलरेडी रिक्विजिशन पाठवलंय आणि सकाळी आपल्याला एअर सपोर्ट मिळेल. मला त्या लोकांचं सुद्धा मनापासून कौतुक करायचंय की सकाळी अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती आणि प्रतिकूल परिस्थिती असताना कॅप्टन काय नाव आहे त्यांचं, विक्रम अक्षय अक्षय कुमार म्हणून जे आहेत, कर्नल अक्षय कुमार, त्यांना म्हणलं साहेब इथं लोक अडकलेले आहेत. त्यांनी मला सांगितलं की आम्हाला आता थोडंसं जे क्लायमेट आहे ते फार खराब आहे आणि आम्हाला अजून परमिशन मिळत नाही, पण आम्ही बिलकुल रिस्क घेऊन आम्ही आमचं त्या ठिकाणी फ्लाइंग करू, तुम्ही काळजी करू नका. म्हटलं तुम्ही आल्याशिवाय ती लोक निघणार नाहीत. त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय, त्यांचं अभिनंदन आहे की त्यांनी तशा स्वतःचा जीव धोक्यात घालून ते उड्डाण केलं आणि जवळपास सव्वीस ते सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं त्यांनी बाहेर काढलं.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आणि लोकप्रतिनिधी कसा असावा? योगासन करणारा, उड्या मारणारा, फक्त गाडी अडवली की पोलीसला फोन करून सांगणारा. पण ओमराजे निंबाळकर एक मराठवाड्यातील आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्याने या भीषण संकटाच्या वेळेस जे कार्य केलं आहे, मी सकाळी लातूरून निघालो, साधारणतः नऊ वाजता उजनीच्या एका पूल पाण्याखाली गेला होता, पाहिला होता तो औसा विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर भूम, परांडा, कळंब, बार्शी या भागात फिरत असताना एक लक्षवेधी व्यक्तिमत्व म्हणून मी सकाळपासून संतोष सोमवंशी यांना म्हटलं, साहेबाचा संपर्क होतोय का बघा, आमच्या पत्रकाराला म्हटलं होतंय का बघा. मित्र हो, लोकप्रतिनिधी कसा असावा? फक्त प्रसिद्धी करून घेण्यासाठी मी आता मुख्यमंत्र्याला बोललो, मी पाहणी केली, छत्री घ्यायची, फोटो काढायचा, फेसबुक लाईव्ह करायचा आणि पेपरला द्यायचं असा नाही, तर आम्ही अभिनंदन करू इच्छितो मराठवाडा नेत्याच्या वतीनं ओमराजे निंबाळकर खासदारांचं. अहो, आश्चर्याचा धक्का म्हणजे परांडा तालुक्यातील Waghegavhan परिसरात जवळजवळ दीडशे नागरिक अडकले होते. अरे अरे आपण आपल्या बापाला बाप न म्हणणारे, मतदाराला पर्वा न करणारे, मतदार माझी माय आहे हे कृतीतून सिद्ध करणारे दीडशे लोकांना त्यांनी त्या ठिकाणी सुटका केली. मिलिटरीच्या लोकांच्या बरोबर स्वतः गेले आणि याच बरोबर त्यांच्या बरोबर रणजित पाटील होते, मेघराज पाटील होते. या सर्व लोकांना घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं. ही एक घटना झाली. त्यानंतर जवळानी तालुका परांडा अतिवृष्ट भागात भेट देऊन शेतकऱ्याच्या शेतीची पिकाची नुकसानाची पाहणी केली आणि सलग पावसामुळे मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालंय तेही त्यांनी सांगितलं. त्यावेळा त्यांनी रणजित ज्ञानेश्वर पाटील तालुका प्रमुख व मेघराज दादा पाटील उपस्थित होते आणि या पाहणी दौऱ्यात संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिल्या. एकीकडे केंद्रात सत्ता नाही, दुसरीकडे राज्यात सत्ता नाही, पण हम होंगे कामयाब पुरा है विश्वास. या विश्वासानं या ठिकाणी जे काम केलं ते अत्यंत अभिनंदनीय आहे. त्याचबरोबर पंचनामे झाले पाहिजेत, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, हेही त्याचबरोबर महत्वाचं आहे. शिरसगाव तालुका परांडा येथे भेटी देऊन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासोबत त्यांनी भेटी देऊन नागरिकांशी चर्चा केली आणि त्यावेळा रणजित ज्ञानेश्वर पाटील, मेघराज पाटील यासह अनेक जण उपस्थित होते. एवढंच नाही तर वडनेर तालुका परांडा येथे त्यांनी अतिवृष्टीत आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी, दोन वर्षाचा मुलगा, दोन व्यक्ती रात्री दोन पासून पाण्याने वेढलेल्या घराच्या छतावर होते. साधं काम नाही मित्र हो, सोपं काम नाही. एक निष्पाप लोकांना लोकप्रतिनिधी कोणाला म्हणावं? मी मुख्यमंत्र्याच्या फार जवळचा आहे किंवा एखाद्या ठिकाणी पाच वर्ष सत्तेत असताना आमदार असताना न फिरकणारा, पण कुठंतरी आता आपल्याला लोकांना जवळ जायला एक संधी मिळाली म्हणून चमकेगिरी करणारा एकीकडं आणि दुसरीकडं निष्पाप लोकांना स्वतः ते कपडे घालून स्वतः जाऊन त्या लोकांना सुटका करायला यासाठी काळीज लागतं. रणछोडदास खूप मिळतात, चमकेगिरी करणारे खूप मिळतात, पण या ठिकाणी एन डी एफच्या लोकांच्या बरोबर जाऊन त्यांनी केलं आणि त्याचबरोबर ठणकावून अधिकाऱ्यांना गय केली जाणार नाही. बार्शी तालुक्यात त्या ठिकाणी माजी आमदार दिलीप सोपल यांच्या सोबत जाऊन अतिवृष्टग्रस्त भागात तडवळे वगैरे त्यांनी भागाला भेटी देऊन नुकसानीचं पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी तशा प्रकारे सूचना दिल्या. दैठणे तालुका बार्शी येथील अतिवृष्ट भागाला भेटी दिली. यावेळा त्या ठिकाणी माजी मंत्री तथा आमदार दिलीप सोपल यांच्यासोबत त्यांनी पाहणी केली. शेतकरी हवालदिल होत असताना कुठंतरी मला पुढं मत मिळावं, माझी पत वाढावी म्हणून चमकेगिरी करणारे एकीकडं आणि दुसऱ्या बाजूला जीव धोक्यात घालून स्वतः एन डी एफच्या लोकाला घेऊन जाऊन त्या ठिकाणी लोकाला सोडवणारा दुसरीकडं, या ठिकाणी आम्हाला त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करावं असं वाटतंय. एका बाजूला बळीराजा म्हणायचं आणि त्याला मात्र लक्ष द्यायचं नाही, त्याला आडवाआडवी करायची, चमकेगिरी करायची. दुसऱ्या बाजूला ओमराजे यांचं जे काम आहे ते अत्यंत अभिनंदनीय आहे. त्यांना मनसेचे नेते नांदगावकर कोहिनूर म्हटले. ज्यांनी ज्यांनी फेसबुकवर टी व्हीवर पाहिलं मित्र हो, स्वतःच्या वर आलेलं संकट कोणी एवढ्यानं सोडवत नाही. सुक्षी तालुका बार्शी येथे सुद्धा त्यांनी पाहणी केली आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी सूचना केल्या. अहो, ही सकाळपासनं मी सकाळी नऊ पासनं संपर्क करायचा प्रयत्न करत होतो. आता रात्रीचे जवळजवळ नऊ वाजलेले आहेत. एक घटना आहे, पहाटे तीन वाजता पिंगळे कुटुंबातील एका मुलीने व जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील व मेघराज पाटील यांनी घटनेची माहिती दिली आणि त्यावेळा त्यांनी दोनशे एक नाशिकचे सिंग आर्मी एव्हिएशन यांच्याबरोबर त्यांनी बोलून यांच्याशी चर्चा केली. आर्मीचं हेलिकॉप्टर पाठवून किती वाजता? पहाटे चार वाजता. नुसता इथं मेकअप करायचं, स्प्रे मारायचं, पावडर मारायचं, निघाले पाहणी करायला. आणि दुसऱ्या बाजूला माणुसकी, काय रहस्य आहे, कशा प्रकारे जगलं पाहिजे. त्याचबरोबर भूम तालुक्यातील साबळेवाडी येथे त्यांनी भेट दिली. त्याचबरोबर त्यांनी भूम येथील वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या आणि त्या चिवरी तालुका तुळजापूर येथे अतिवृष्ट भागाची त्यांनी पाहणी केली. मित्र हो, अक्षरशः मन घैवरून येते. असे लोकप्रतिनिधी मिळणं मुश्किल. एक व्हिडिओ पाहिला, स्वतः म्हणजे गुडघ्या इतक्या पाण्यात मोटरसायकलवर तळं फुटल्यानंतर त्या भागात चालवणं, अरे इथं चालताना दोन माणसं इकडून इकडून धरायला आणि वर छत्री धरायला कार्यकर्ते. आमच्या लातूरमधला तो एक तसला पॅटर्न आहे. पण या उलट ओमराजे निंबाळकर, आम्ही त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो. दादा, आज गरज आहे तुमच्यासारख्या प्रामाणिक, निष्ठावान आणि खऱ्या अर्थानं मतदार माझी आई आहे म्हणायचं आणि कुस्करून खायची घाई झालेली असते. फक्त सडका, तळे, मोठ्या मोठ्या इमारती म्हणजे विकास नाही, तर जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला धावून जाणारे या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांच्या कार्याचं अंतःकरणपूर्वक कौतुक. लोकांना बाहेर काढणं आणि त्यांना औषधाची सोय करणं, त्यांच्या अन्नधान्याची सोय करणं, त्यांच्या पाण्याची सोय करणं. पहा तुम्ही Marathwada Neta यूट्यूब हे वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आम्हाला एका बाजूला खरं म्हणजे हे आनंद मानायची वेळ नाही, पण ऐसे भी लोग होते हैं कैसे ओमराजे जैसे. नसता लोक फोन उचलत नाहीत. आपल्या चाकणमध्ये कुठं टेंडर निघतंय का आणि मॅनेज होतंय का आणि त्याचं आपलं भागतंय का, अशा प्रकारचे क्रूर नेते वाढत असताना दुसऱ्या बाजूला जनता, मतदार यांच्या संकटात मी जाणं हे माझी नैतिक जबाबदारी आहे. ओमराजे, खरंच तुमचं नाव, तुम्ही राजे नाहीत, तुम्ही सेवक आहात, तुम्ही सैनिक आहात. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक कसा असावा तर ओमराजे सारखा असावा. मी Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही बोरगाव धडकनाळला गेलो होतो, आम्ही मुखेडला त्या ठिकाणी होणारी गावाला गेलो होतो, पण ह्या ठिकाणी या संपूर्ण ह्याच्यामध्ये number one man of the match म्हणणार नाही किंवा मॅन ऑफ the series म्हणणार नाही, फक्त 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 ओमराजे निंबाळकर. आणि परमपिता परमात्मा तुम्हाला शक्ती, बुद्धी, सामर्थ्य देवो आणि अशाच प्रकारे लोकांच्या सुखदुःखात तुम्ही धावून जाऊन सहकार्य करावं. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.